नमस्कार, मी सुनील घनवट, महाराष्ट्र मंदिर महासंघाचा समन्वयक. आज पंढरपूरमध्ये एका महत्त्वपूर्ण विषयावर आपण पत्रकार परिषद घेतली. याला वारकरी पाईक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रवक्ता हरिभक्तपरायण वीर महाराज होते, श्री किशोरजी गंगणे जे महाराष्ट्र मंदिर महास महासंघाचे समन्वयक आहेत, गणेश लंके या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी देवस्थान संरक्षण कृती समितीचे अध्यक्ष आहेत. आज विषय असा होता की नुकताच हिवाळी अधिवेशनामध्ये जो लेखा परीक्षणाचा पंढरपूर देवस्थानचा अहवाल प्रसिद्ध झाला आहे, याच्यामध्ये अनेक धक्कादायक खुलासे आणि घोटाळे, अनियमितता उघड झालेली या ठिकाणी आम्ही सगळं पुराव्यानिशी या ठिकाणी मांडलेलं आहे. कुठल्या प्रकारे सोन्याचे दागिने असतील, चांदीचे दागिने असतील, याची अहवालात नोंद करण्यात आलेली नाही किंवा लेखा परीक्षकांना दाखवण्यात आलेलं नाही आहे. भगवान विठ्ठलाचे दोनशे तीन दागिने, रुक्मिणी देवीचे एकशे तेरा दागिने, पौरातन ऐतिहासिक राजे महाराजांनी दिलेल्या दागिन्यांचं मूल्यांकन मंदिर समिती सरकारच्या ताब्यात गेल्यानंतर अडोतीस वर्ष होत नाही, ही अतिशय धक्कादायक गोष्ट आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी भाविकांच्या सुविधांसाठी या ठिकाणी रेल्वे विभागाला शौचालय बांधण्यासाठी पस्तीस वर्षाच्या कराराच्या कराराच्या अंतर्गत एकवीस मार्च दोन हजार सतराला करार करण्यात आला आणि त्या करारापोटी रेल्वे खात्याला या ठिकाणी एक कोटी चोपन्न लाख शेहेचाळीस हजार एक्केचाळीस रुपये देण्यात आले आणि दरवर्षी चार लाख एक्केचाळीस हजार रुपये देण्यात यावेत आणि त्या भाडेतत्वापोटी देण्यात यावेत आणि शौचालय बांधून द्यावेत असा करार होता. आज दोन हजार सतरापासून दोन हजार तेवीस आहे, आज अखेर एकही शौचालय भाविकांसाठी खुलं झालेलं नाही. म्हणजे मागच्या सहा वर्षांमध्ये जे बावीस लाख रुपये गेलेले आहेत हे पाण्यामध्ये गेलेले आहेत. त्याचबरोबर लाडूचं कॉन्ट्रॅक्ट जे होतं त्या संदर्भात निकृष्ट दर्जाचा लाडू किंवा शेंगदाण्याचं तेल वापरण्याऐवजी कॉटन सरकीचं तेल वापरलंय आणि ह्या सगळ्या गोष्टींचे आरोप झाल्यानंतर मंदिर समितीचे तथाकथित अधिकारी खुलासा करतात की ही अनियमितता आहे, आम्ही मूल्यांकनासाठी आम्हाला व्हॅल्युअर नेमावं म्हणून आम्ही सरकारकडे अर्ज केला आहे. अहो अडतीस अडतीस वर्ष काय झोपला होता का? सहा सात वर्ष तुमच्याकडे ही सगळी जबाबदारी, त्यावेळेस तुम्ही का नाही केलं? अंतर्गत लेखापरीक्षक सुद्धा असतात, आहेत, ते काय नेमके करतायत? या सर्व अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. एक उच्चस्तरीय समिती नेमून, एस I T नेमून या संदर्भातल्या अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करावेत. त्याचबरोबर संबंधित कर्मचारी, अधिकारी, सदस्य या सगळ्यांची चौकशी व्हावी आणि याचबरोबर हे जे सगळे अधिकारी आहेत त्यांचं निलंबन करण्यात यावं आणि सध्याची जी मंदिर समिती आहे ती देखील बरखास्त करण्यात यावी अशी मागणी आम्ही यासाठी करतो आहोत की आज जे सगळे घोटाळे झाले, जसं ए टी जीच्या बाबतीत प्राथमिक तरतुदी असताना भाविक भक्तांना तुम्ही ए टी जी सवलती आहेत असं सांगता आणि त्यांना त्या मिळतात का हा प्रश्न निर्माण होतो. त्याचबरोबर आज मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांना ॲडव्हान्स दिला जातो, एक लाख ऐंशी हजार ॲडव्हान्स दिलाय, दहा दहा वर्ष तुम्ही तो जमाच करत नाहीये. अशा विविध गोष्टी या ठिकाणी या अहवालामधनं प्रसिद्ध झालेल्या आहेत. आज भक्त निवासाचं कॉन्ट्रॅक्ट देताना त्या ठिकाणी निविदा काढण्यात आलेल्या नव्हत्या, त्या ठिकाणी मिळणारं भोजन जे आहे ते मार्केट रेटपेक्षा कितीतरी वाढवून दिलेलं आहे. त्याचबरोबर यासाठी रोजचं लागणारं ज्या मशिनरीज असतात स्वच्छतेसाठीच्या, या मशिनरीच्या बाबतीत त्या सरकार जे प प्रशासन जे मंदिर ते विकत घेऊ शकतो, परंतु भाड्यापोटी अठरा लाख सत्तावन्न हजार रुपये मंदिर समितीकडनं वार्षिक दिले जातात. याच्यामध्ये मशीन विकत येऊ शकतात, हा लेखापरीक्षकांचा रिमार्क आहे. एकंदरीत सर्व गोष्टी पाहता, सर्व घोटाळे, अनियमितता या सगळ्या गोष्टी पाहता फक्त खुलासे करून तुमची जबाबदारी संपत नाही. सहा सहा वर्ष या ठिकाणी त्या पुदलवारांसारखे अधिकारी एका ठिकाणी असतात आणि एवढे सगळे घोटाळे होऊन विरोधात तक्रार येऊन सुद्धा यांचं निलंबन का होत नाही हा प्रश्न या ठिकाणी पडतो. आमची मागणी अशी आहे की मंदिर सरकारच्या ताब्यात आहे, मंदिराचं सरकारीकरण झालेलं आहे, असं असताना मंदिर सरकारच्या ताब्यात गेल्यावर जर कारभार चांगला करता असं म्हणता तर मग या सगळ्या गोष्टी का अशा आहेत? एकंदरीतच हा कारभार चांगला चाललेला नाहीये, या सर्वांवरती कारवाई करावी अशी मागणी आज या महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने, वारकरी पाईक संघाच्या वतीने, सर्व संघटनांच्या वतीने आम्ही करतो आहोत. घेतलं.